नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आता महिलांच्या खात्यात 1500 रुपये मिळणार आहेत. थेट 1500 रुपये नाही, 2100 रुपये मेचा हप्ता तुम्हाला येणार नाही, अशी माहिती आत्ताच महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. पण सध्या लाडक्या बहिणीला मेचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयेच मिळणार आहे, 11वा हप्ता. आता कोणकोणत्या महिला त्यासाठी पात्र आहेत, त्यासोबत लखपती दिदी 2 कोटी 52 लाख महिलांपैकी 1 कोटी महिलांना लखपती केलं जाणार आहे. ज्या महिला पात्र असतील अशाच महिलांना लखपती केलं जाणार आहे. तुमचं जे रेशन कार्ड आहे कुठल्या रंगाचं, पिवळं आहे, केशरी रंगाचं की पांढऱ्या रंगाचं आहे, त्यानुसार तुमचं उत्पन्न गणलं जाणार आहे. आणि पिवळं आणि केशरी रेशन कार्डवाल्या महिलांना काळजी करायची आवश्यकता नाहीये. लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पैसे आले हो तर हे तुमच्या 10व्या हप्त्याचे पैसे आले. आता 11वा हप्ता जो आहे तो तुम्हाला कधी पण मिळणार याची सुद्धा माहिती दिलेली आहे की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात 11वा हप्ता हा लाडक्या बहिणीला कोणत्या दिवशी जमा करणार आहेत. आणि काल जी काही घोषणा केलेली आहे राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी की आम्ही 2 कोटी 52 लाख महिलांपैकी 1 कोटी महिलांना लखपती केलं जाणार आहे आणि 11 हप्ता सुद्धा जमा होणार आहे. काळजी करू नका, त्याची सुद्धा तुम्हाला माहिती देतोय. तत्पूर्वी तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्या वेबसाईटवर जायचं आहे, लॉग इन पासवर्ड टाकायचा आहे, केलेल्या अर्जावर जायचं आहे आणि तिथे एक डोळ्याचं आयकॉन तिथं क्लिक करायचं आणि चेक करायचं तुमचं अर्जाचं स्थिती काय, तुमचा पेंडिंग आहे अर्ज, अप्रुव्हल झाला आहे, प्रोव्हिजनल रिजेक्टेड दाखवतोय का, नेमकं काय. त्यासोबत तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का, नो असेल तर लक्षात ठेवा पैसे येणार नाहीत. तिथं आधार सीडिंग तुमचं येस असेल तरच पैसे येतील. ती सुद्धा महिलांनी चेक करायचं आहे. ज्या महिलांना कोणी चेक करायचं आता आहे, ज्या महिलांना 9वा हप्ता नाही मिळाला, 8वा नाही मिळाला, 10वा नाही मिळाला, अशाच महिलांनी, ज्यांना ऑलरेडी 10वा मिळाला आहे त्यांनी अजिबात चेक करायची आवश्यकता नाही, तुम्हाला पैसे येतील. आता 11वा हप्त्यासंदर्भात सुद्धा जर पाहिलं असेल तर बघा, लाडक्या बहिणींना फक्त 1500 रुपये नव्हे तर लखपती असं राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा विधान केलंय आणि मेचा हप्ता 1500 रुपये येणार आहे. आता पुढचं विधान जर पाहिलं असेल तर बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं विधान केलं आहे. आगामी काळात लाडक्या बहिणीला आर्थिक सक्षम बनवायचं आहे असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. 11 हप्ता तुर्त तुम्हाला 1500च मिळणार आहे, त्याच्यानंतर 2100 मिळेल, त्यावेळेस मी तुम्हाला माहिती देईल. आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजना नेहमीच चर्चेत असते. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. आगामी काळात या योजनेच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. अशातच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. आगामी काळात लाडक्या बहिणीला वेगवेगळ्या पद्धतीने मदत करणार आहात आणि 1 कोटी महिलांना आता लखपती केलं जाणार आहे. हे विधान आहे राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. त्यामुळे 1 कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधान. आता काय बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वर्धा दौऱ्यावर होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीला केवळ 1500 रुपये देऊन शांत बसायचं नाही, तर त्यांना लखपती दिदी बनवायचा, त्यांचं सक्षमीकरण करायचं आहे. आमचं लक्ष आहे की 1 कोटी बहिणीला लखपती दिदी बनवणार आहोत. बघा लक्ष काय, 1 कोटी बहिणीला लखपती दिदी बनवणार आहोत. 2 कोटी 52 लाख महिलांपैकी 1 कोटी महिलांना, यासाठी त्यांना काय करायचे, प्रत्येक जिल्ह्यात स्पर्धा सुरू होणार आहे. आगामी काळामध्ये याबाबत मोठे पावले उचलले जाण्याची शक्यता आहे. मग या संदर्भात कसं तुम्ही लखपती दिदी करणार आहात? राज्याच्या अर्थमंत्री अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलंय की आम्ही आता लाडक्या बहिणीला 30 ते 50 हजारापर्यंत कर्ज देणार. मग ते कर्ज कसं देणार, हप्ते कोण फेडणार, लाडकी बहीण स्वतः खिशातून पैसे भरणार का नाही? जे लाडक्या बहिणीला पैसे मिळत आहेत त्याच्यातूनच ते पैसे बँक कट करून घेणार. म्हणजे लाडक्या बहिणीचा जो काय 1500 हप्ता आहे तोच तिकडे कट केला जाणार आणि लाडक्या बहिणीला एक रकमी एक 30,000 पासून ते 50,000 रुपये दिले जाणार आहे. आता लखपती दिदी योजना काय नेमकं? लखपती दिदी योजना ही ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक सक्षम बनवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांना स्वरोजगारासाठी कर्ज सुद्धा उपलब्ध करून दिलं जातं. या योजनेचा मुख्य उद्देश हा आर्थिक सक्षम करणे आणि त्यांना लखपती बनवणे हा महत्त्वाचा उद्देश आहे. त्याच्यासोबत लाडक्या बहिणीला कर्ज दिलं जाणार आहे असं राज्याच्या उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं. आता काय सांगितलं ते पण पाहणं गरजेचं आहे. तत्पूर्वी तुम्हाला आज पैसे आले का त्याची एक कमेंट करा सर्वांनी. चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 2 दिवसापूर्वी लाडक्या बहिणीला कर्ज देण्यासंदर्भात विचार सुरू असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी सांगितलं की राज्य सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षम करण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. राज्यातील 2 कोटीहून बहिणींच्या खात्यात थेट पैसे जमा होत आहे. दरमहा 1500 रुपये लाडक्या बहिणीला मिळतात. त्याऐवजी आता लाडक्या बहिणीला 30 ते 40 हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य द्यायचं आणि त्या कर्जाचा हप्ता योजनेतून वगळता करता येईल. सरकार बँकेसोबत चर्चा करणार असून महिलांना उद्योगासाठी भांडवल म्हणून 30 ते 40 हजार रुपये उपलब्ध करून देण्याचा विचार आहे. आणि लाडकी बहीण योजना लवकरच लाडक्या बहिणीला जो काय 11वा हप्ता त्या संदर्भात महिला वाट बघतायत तो 11वा हप्ता सुद्धा तुम्हाला याच महिन्यामध्ये वर्ग केला जाणार आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा तरतूद आहे आणि साधारणतः एक पुढचा महिना जूनचा महिना असा उजाडू शकतो संपूर्ण प्रोसेस या संदर्भात लखपती ही योजना केंद्र सरकारची जरी असेल तरी आता राज्य सरकार सुद्धा सुरू करते आणि 1 कोटी महिलांना लखपती केलं जाणार आहे. परंतु आता अपात्र महिला कोणत्या ठरणार आहे? ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे, इन्कम टॅक्स घरातला कोणीतरी सदस्य भरतोय, 2.5 लाखापर्यंत उत्पन्न आहे किंवा जास्त आहे आणि 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, अशा ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांना आता इथून पुढचा जो हप्ता असेल किंवा ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांनासुद्धा कल्पना नाही आहे, त्यांना ना 8वा हप्ता मिळाला, ना 9वा हप्ता मिळाला, ना 10वा हप्ता मिळाला, तर त्या महिला या 4 किंवा 5 अटीपैकी कुठल्या तरी एका अटीची पूर्तता करत असतील म्हणून त्यांना पैसे आले असतील. एकदा चेक करा तुम्ही अपात्र झालात का, तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते आले त्याचे सुद्धा कमेंट करा आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये 11वा हप्ता आहे, त्या 11वा हप्त्यात सुद्धा वाटप होणार आहे. आता 500 रुपये काही महिलांना मिळतील, हरकत नाही आहे. काही महिलांना त्या ठिकाणी 1500 मिळतील, काही महिलांना टेक्निकल इश्यू असतील तर त्यांना 4500, 3000 मिळतील आणि काही महिलांना 1 रुपयासुद्धा मिळणार नाही, कारण तुम्ही अपात्र झाला असताल. आता येत्या 8 दिवसाच्या आतमध्ये लाडक्या महिला 11वा हप्ता तो जमा होणार आहे आणि 1 कोटी महिलांना लखपती केलं.